शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा दिनेश स्वागत करतो माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला सगळ्यात अगोदर लाईक करून घ्या. मित्रांनो, भरपूर सारे व्हिडिओ बघतात शेतकरी, परंतु लाईक करत नाही. आणि तुमच्या मनामध्ये सध्या कुठला प्रश्न पडला आहे त्याच्या खाली कमेंट करून सांगा. त्याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात, त्याचा काही फायदा होतोय का, तर याच्या संदर्भात सुद्धा एक चांगली कमेंट करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, नेमकं कांदा पोचण्यासाठी, कांदा फुगण्यासाठी भरपूर सारे शेतकऱ्यांकडे ड्रीप नाहीये. मग शेतकरी मित्र काय करतात, आपले पाट पाण्यातून किंवा शेतकरी मित्रांनो ज्याचा स्प्रिंकलर आहे तर स्प्रिंकलरमधून काही खतं तिथं सोडत असतात. तर ती नेमकं खतं कोणती सोडणं गरजेचं आहे, कोणत्या स्टेजला कोणतं योग्य खत तिथं जाणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला कांदा तिथं जास्तीत जास्त पोसल, कांद्याची साईज होईल. शेतकरी मित्रांनो, जे काही विद्राव्य खतं असतात तर ते आपल्या पिकाला लवकरात लवकर लागू झालेले तिथं पाहायला मिळतात. मित्रांनो, होतं काय, जे दाणेदार स्वरूपातली खतं आहेत तर ते आपल्या पिकाला हळूहळू स्लो पद्धतीनं तिथं रिलीज होऊन आपल्या पिकाला लागू होतात. परंतु झटपट 5 ते 10 दिवसामध्ये इन्स्टंट रिझल्ट मिळवण्यासाठी आपल्याला विद्राव्य खतांचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही एकंदरीत विचार जर केला तर बऱ्यापैकी आपला जो कांदा आहे तर तो 60 दिवसानंतर तिथं पोसायला सुरुवात होते. 60 दिवसाच्या अगोदर फक्त जास्तीत जास्त पातीचा फुटवा झालेला असतो आणि त्याच्यासोबतच जी काही मान आहे तर ती जाड झालेली आपल्याला तिथं पाहायला मिळते. मग शेतकरी मित्रांनो, 60 दिवसानंतर आपल्याला कोणती खतं कोणत्या टप्प्याला योग्य खताचा तिथं वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला कांदा पोसल. मित्रांनो, बऱ्यापैकी 60 ते 65 दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुमचा कांदा लागवड करून, मित्रांनो जर पेरणी केलेला कांदा असेल तर हाच कालावधी आपल्याला 80 दिवसाच्या आसपास नेणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जो पेरलेला कांदा असतो तर त्याची जी जीवनचक्राची सायकल असते तर ती एक महिना आपल्याला उशिरा झालेली तिथं पाहायला मिळते. परंतु लागवडीचा कांदा रोपं तयार करून जो केलेला कांदा असतो तर तो बऱ्यापैकी 120 दिवसाच्या आसपास काढण्यात येतो आणि जो पेरलेला कांदा आहे तर तो 130, 40, 50 दिवसापर्यंत गेलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. उन्हाळी कांद्याचं वेगळं, पावसाळी कांद्याचं वेगळं जे शेड्यूल आहे तर ते असतं. बऱ्यापैकी 60 ते 65 दिवसाच्या आसपास आपल्याला प्रति एकरासाठी 6 ते 7 किलोच्या आसपास, कमीत कमी 5 किलोच्या आसपास 05234 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. पाट पाण्यातून हे विद्राव्य खत सोडायचं आहे. जर ड्रीप असेल तर तुम्ही ड्रीपद्वारे 4 किलो प्रति एकरासाठी सोडा. जर पाट पाणी असेल तर 5 किलो कमीत कमी आपल्याला 05234 60-70 दिवसाच्या मध्ये सोडणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला 75-80 दिवसाच्या आसपास 05234चाच तिथं वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, 5 किलो प्रति एकरासाठी पुन्हा एकदा 05234 सोडा. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 80-90 दिवसाच्या आसपास शेवटचं जे विद्राव्य खत आहे तर त्याचा वापर करायचा आहे. तुम्ही 0050 या विद्राव्य खताचा वापर करू शकता 5 किलो प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो पोटॅशियम सोनाईट म्हणजे 0023 या विद्राव्य खताचा सुद्धा तिथं वापर तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, 5-5 किलो प्रति एकरासाठी आपल्याला 0050 किंवा 0023 या विद्राव्य खताचा वापर.